पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ट्रेलरने मोटरसायकलला धडक दिल्याने शिवराम म्हात्रे वय 50 यांच्या पोटावरून ट्रेलरचे चाक गेल्याने त्यात त्यांचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी ट्रेलर क्रमांक MH 46 BF 9725 वरील चालकाविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. 31 मे रोजी किरण कृष्णा भोपी राहणार कोन यांच्या वडिलांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमाकरता शिवराम म्हात्रे आणि संध्या शिवराम म्हात्रे दोघेही राहणार वयाल वाशिवली खालापूर हे मोटरसायकलवरून आले होते. कार्यक्रम संपवून रात्री 9च्या सुमारास हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 46 V 2201 वरून परत जात असताना नाईट रायडर बारच्या समोर कोनगाव येथे आले. यावेळी ट्रेलर क्रमांक MH 46 BF 9725 वरील चालकाने ट्रेलर भरधाव वेगाने चालवला आणि मोटरसायकलला धडक दिली. या धडकेत संध्या म्हात्रे या रस्त्याच्या कडेला पडून जखमी झाल्या, तर शिवराम नारायण म्हात्रे यांच्या पोटावरून ट्रेलरचे चाक गेले आणि त्यात ते गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.